निघायचं.
रेडी, चला पोरांचं शूटिंग चालू आहे. पिवडीचा डायलॉग बघा आता किती मस्त होतो या. रेडी करा.
रेडी.
हा.
राधू जोरात.
राहतो कुठलं उपटते?
हा
दणदणीत एकदम. हा.
ठीक का?
हा, रेडी, ऍक्शन.
ये वर बस. आता दिली तर.
ए पोरांना का बसा.
बाई, माझी शिर्डी धनुला खायना ते आणि तिला चव पण लागणार. आता काय करू? पिहू, काय कराय- करायचं ग?
भूक लागली म्हण.
भूक लागली.
काय करायचं?
हिने विचारलं ना काय करायचं, मग तू म्हणायचं मला भूक लागली मम्मी दूध दे. ओके हा चला पहिल्यापासून.
चल पहिल्यापासून.
रेडी रेडी रेडी. पिऊ म्हणती मस्त म्हणती डायलॉग.
पिहू, काय करायचं ग? काहीच खाय नाही ना आपली शिर्डी आणि दूध पण देई नाही. मला भूक लागली, दूध दे. आई द्या. अगं, सरपंचांचा ना अं, सीताफळाचा पाला लय छान लागतो.
हा पिऊ चल, आपल्या दिदूच्या पोटात दुखतं या.
नाही.
आमची शिर्डी दूध द्याय नाही.
आपली शेती दूध नाही देणार. नाही द्या.
मम्मी आता काय करायचं ग म्हण.
मम्मी, आता काय करायचं? मला नाही माहित काय म्हणायचं.
पिवडीच बघायचं सगळंच.
चला घरी म्हणाय.
तुम्ही सांगितलंच नाही.
बस झालं.
शिव तर लय हं, म्हण शिव बाबा लय कडू दिसतोय मम्मी, काय करायचं आता? हे सर माग.
आणि पुन्हा मी काय
बाबा
रेडी रेडी, पुन्हा एकदा
काय करायचं? मी काय म्हणायचं मग?
ए बाबा इकी इकडं.
पुन्हा एकदा
काका काका मी काय म्हणू?
ए पोरा सर
चला
चल आता.
बाजूला.
म्हणायचं घरी ये मग आता नाही देत म्हणलं.
शरक.
हा काय म्हणायचं पिवड्या? मम्मी ही बाबा लय कडू दिसतोय. ऍक्शन.
अबे पोरा पुढे सर की थोडा.
रेडी. हा
मम्मी पापा
ए थांब.
अरे ऍक्शन करा परत एकदा.
कला.
हा असं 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 त्याचा नको क्लोज
मम्मी
इकडं बघून.
ऍक्शन.
म्हण.
मम्मी बाबा लय कडू दिसतोय, काय करायचं आता?
मम्मी पापा कुठं दिसते, काय करायचं आता? काय करायचं ते पण पाला जाई नाही. चला आपलं घरीच जाऊ.
पिवडीचं रिॲक्शन बघायचं का याच्यात?
लयच बोलते लागलं.
चल.
पिवडीचं रिॲक्शन बघायचं का?
अरे त्याच्याकडनं ह्याच्या तोंडावर घे.
असं लागतं
पिवडीचं रिॲक्शन बघायचं का?
दमाने बोलते तू, क्लिअरच बोलते.
मग मी कृष्णाला पण तेच म्हणतो, पण ते हे आहे का शियान?
ना
दिसतोय आता काय
आता डायलॉग बोल. उद्या मोठं होऊन द्या बघा की कोणालाच ऐकायचं नाही शूटिंगला.
कॅमेरामॅन वाले, कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
तुला तर काय येते सरपंच ते शियान नाही का हे पोरगं? काय
गप
चल त्या त्या
झालं?
करू का हानिंग तुला ले.
तोंडावर थोडं घे. ए ओ माईक.
नाही भेटणार पा, जा तुम्ही इथून.
हा, बस.
कसं बघते?
ए माईक दे, जा तिकडे जाऊन बस.
लावा माईक.
आता रडत सांगते तुला.
ए घे रे शंभू. पिवड्या कसं म्हणायचं? मला भूक लागली, मला मला तुझं प्यायचंय मला, असं म्हणायचं. हसायचं ना बाबू. लय भारी करा, व्हेरी गुड. हा टेक रेडी. हा ए सर मागा.
माईक दोघींनी लावलं का?
हा लावले तर लावले. हा चला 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 चला.
रेडी का?
हम्म मम्मीकडे बघून ऍक्शन.
ऍक्शन.
मला भूक लागली. अगं तुला माहिती का, आता आपण तिकडे गेलो होतो का ना पाला मागत, तेव्हा ना त्या दारुड्याच्या हातात ना दारू होती म्हणजे.
तिकडच तिकडच रडत रडत. हा माझ्याकडे बघायचं नाही बाबा. Okay ready, come on come on come on, पुन्हा एकदा. हा
रेडी पिवळे ऍक्शन.
ऍक्शन.
मला भूक लागली.
तसं नाही पिऊ.
रडत रडत.
पिवड्या हो का इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
होतं ना मला.
पिवड्या माझ्याकडे बघ. हो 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 इकडे बघ. मला भूक लागली, मला तुझं प्यायचंय. Okay ready.
मग राधू तू काय म्हणायचं? थांब थांब म्हणायचं. त्या सरपंच त्या पेताड्याचा पेताड्याचा मुर्दा बसवला, त्याला दारू देते मग तू दे माझ्या शरीरात खायला.
हाय हाय त्याला कळलंय माहिती. हा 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 चल चल म्हणायचं पिवड्या तो आपण. हा रेडी
हो म्हणायचं आयडिया. हो की बाटली हिथनं काढायचं. थांब आता कसा ते देत नाही पाला बघते. हो माझ्या हातात काय म्हणा
उचल बघ माझ्या हातात.
हा रेडी
त्याला दारू देते मग देते.
माझ्यापासून असतं बाई.
रेडी का पिवड्या? मोठ्यानं रेडी का?
ऍक्शन.
माझ्याकडे बघायचं नाही. ऍक्शन.
मला भूक लागली. अगं पिहू थांब ना दोन मिनिट, आपल्या इथं शिर्डी दूध पण देणार नाही तर तुला दिलं असतं.
राधनले सणा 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 सणा.